नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Wankhade आजच्या ब्लॉग तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आजचा ब्लॉग होणार आहे आपला दुकानापासून स्टार्ट. आता सकाळचे वाजले 10. आपला ब्लॉग आता स्टार्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मी आता उचलत आहे पातळ, ते ठेवत आहे एका साईडनं. तर चला मग. तर मित्रांनो, मी ना ठेवलेलं आहे पातळ, तुम्ही बघू शकता, एकदम पद्धतशीर सगळं ओके, खाली काहीच नाही आहे. तर चला. तर मित्रांनो, मी चाललो आता बिल भरायला. चला मग. आता आलो बिल भरायसाठी, तुम्ही बघू शकता आपल्याला जाण्यासाठी. चला मग. तर मित्रांनो, आता बिल गेल सगळं भरणं झालं. मी चाललो आता गाडी घेऊन शेटच्या घरी. हे आपली गाडी बघू शकता, मालकाची आहे. मी चाललो आता मालकाच्या घरी गाडी द्यायला.
Can I be your star tonight? You fill my soul with light the day we met. I don't wanna leave your side.
Finally मित्रांनो, मी आता आलो कॉम्प्लेक्समध्ये. गाडी इकडे केली मी ना पार्क. तर चाललो मी आता वर. मित्रांनो, मी ना आता दिली सायकलची गाडी चाबी वर. मी चाललो आता दुकानावर पायी पायी. चला आता जावं लागते मित्रांनो या गल्लीतून.
Close your eyes for a minute, close your eyes for a second. I won't change my mind.
हा आहे मित्रांनो एवढा मोठा Mall तुम्ही बघू शकता.
What is getting deep now? What is getting deep now?
तर मित्रांनो, मी आता आलो मार्केटमध्ये, बघू शकता.
Follow me around.
चाललो दुकानावर.
Yeah. Can you let me down?
Finally मित्रांनो, मी आता आलो बिल भरून दुकानावर, तुम्ही बघू शकता. आता दुपारचे वाजले 2, मी जाणार घरी जेवण करायला. तर चला मग मित्रांनो, मी आता थांबवतो की माझ्या सायकलमध्ये हवा भरायला. तर चला हवा भरतो. हवा लय कमी झालेली आहे मित्रांनो आपल्या सायकलमधली.
हाँ, 1 रुपया डालूंगा ना पहले से. अबे देख 913 29.
झाली मित्रांनो आपल्या सायकलमध्ये हवा भरणं. मी चाललो आता घरी.
तर मित्रांनो, मी आता आलो घरी, तुम्ही बघू शकता हे आमच्या घराचं आजूबाजूचं वातावरण. आता आता पाऊस पडला होता मित्रांनो. तर मित्रांनो, मी खाऊन राहिलो आता कणस. याला कोणी कोणी भुट्टा, कणस आणि मक्का, तर तुमच्या इकडे काय म्हणतात तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चला मग खाऊन आपल्याला जाणं आहे मित्रांनो बँकेमध्ये. चला मग मित्रांनो, मी आता पोचलो बँकेत, तुम्ही बघू शकता बँक ऑफ इंडिया. चला मित्रांनो, चाललो अंतरे. फायनली मित्रांनो, आता बँकेतलं काम झालं खतम. मी आलो आता दुकानावर, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 5. मी आलो आता नाश्ता करायला काकडे बंधू इथे. मित्रांनो, खाणं पिणं झालं कंप्लीट. मी चाललो आता डायरेक्ट दुकानावर. मी घेतलं आता काकाचं पार्सल. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 9, आपलं दुकान होतं आता बंद. मी चाललो आता घरी. चला. फायनली मित्रांनो, मी आता आलो दुकानावरून घरी, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, चांगला वाटला असेल चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.